कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेतर्फे महिला आर्थिक विकास महामंडळ व कारितास इंडिया यांच्या सहकार्याने सायन्सकोर मैदानावर सुरू असलेल्या प्राकृतिक कृषी मिलेट्स व जिल्हास्तरीय कृषी महोत्सवातील अस्सल वऱ्हाडी खाद्यपदार्थांना खवय्यांची पसंती मिळत आहे. तसेच महोत्सवात भरड धान्यापासून तयार करण्यात आलेल्या पौष्टिक व चविष्ट पदार्थ, सेंद्रिय डाळी, धान्य याशिवाय कृषी अवजारे विक्रीस उपलब्ध आहेत. याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पाच मार्चला महोत्सवाचा समारोप होणार आहे. जिल्हा कृषी महोत्सवामध्ये स्वतंत्ररित्या खाद्य महोत्सव दालन स्थापन करण्यात आले आहे. येथे महिला बचत गटामार्फत अस्सल वऱ्हाडी खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. येथे जेवणाच्या थाळीसह नाश्त्याचे विविध पदार्थ उपलब्ध आहेत. मोहा फुले ही मेळघाट चिखलदऱ्याची ओळख. चिखलदरा तालुक्यातील आवागड येथील उज्ज्वला महिला समूह बचत गटामार्फत मोहा लाडू, मोहा पावडर, मोहा पोळी तसेच चविष्ट मोहा शंकरपाळे विक्रीस उपलब्ध आहेत. तसेच धारणी तालुक्यातील घोटा येथील सावित्रीबाई फुले महिला समूहामार्फत मेळघाटची प्रसिद्ध कुटकी खीर सर्वांच्या पसंतीत उतरत आहे. तसेच सावा पुलाव, मेळघाट मिलेट्स थाळी यांनाही चांगली मागणी आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत दिशा लोकसंचालित साधन केंद्र चांदूर रेल्वे तसेच महिला बचत गट सोनगाव आणि महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान नेरपिंगळाई येथील गायत्री महिला बचत गटामार्फत तयार करण्यात येणारे मांडे आणि बासुंदी खवय्यांना आकर्षित करीत आहे. खाद्य महोत्सवात विविध वऱ्हाडी खाद्यपदार्थांची मेजवानी आहे. यात बाजरीचे विविध खाद्यपदार्थ, झुणका भाकरी, वांग्याचे भरीत, ठेचा, मिलेट्सपासून बनविलेले आप्पे तसेच पौष्टिक कडधान्य, पराठे उपलब्ध आहेत. जिल्हा कृषी महोत्सवात महिला बचत गटांचे ग्रामीण पदार्थांचे स्टॉल्स लागले आहेत. येथे भरडधान्यापासून तयार करण्यात आलेल्या पौष्टिक व चविष्ट पदार्थ विक्रीस उपलब्ध आहेत. यातील कारळे, जवस लाडू, उन्हाळी कुरड्या, पापड, लोणची यासह कुटकी, कोंदो, राजगिरा, ज्वारी, हरिकंगणी, सावा, राळा, नाचणी, बाजरी यापासून बनविलेली बिस्किटे, पास्ता, मॅगी, चकल्या अशा खाद्यपदार्थांना मागणी आहे. तसेच सेंद्रिय धान्य, ताजी फळे व भाजीपाला तसेच कलाकुसरीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. भरडधान्य महोत्सवाअंतर्गत विविध प्रकारची भरडधान्य येथे उपलब्ध आहेत. यामध्ये धारणी व मेळघाट भागातील कुटकी, कोंदो या पौष्टिक भरडधान्यापासून तयार पिठे, भाजणी पिठे उपलब्ध आहेत. या सेंद्रिय धान्याला नागरिकांकडून चांगली मागणी होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.